चालकानं अचानक ब्रेक लावल्यानं टेम्पोतील लोखंडी अँगल आणि अन्य साहित्य रस्त्यावर पडलं. हे अँगल एका चारचाकीला घासून खाली पडले. त्यावेळी गाडीतील एका लहान बालकासह दाम्पत्य थोडक्यात वाचलं, तर शेजारच्या दुचाकीवरील महिलाही बचावली. आज दुपारी इचलकरंजीतील मुख्य रस्त्यावर घडलेल्या या अपघातामुळे वाहतुकीची कोंडी झाली होती. दरम्यान बेशिस्तपणे वाहतूक करणाऱ्या टेम्पो चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
आज दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास इचलकरंजीतील शिवतीर्थापासून धर्मवीर संभाजी चौकाच्या दिशेनं एक टेम्पो निघाला होता. बरगाले कॉटन चौकात अचानक चालकानं ब्रेक लावला, त्यामुळे टेम्पोतील भले मोठे लोखंडी अँगल रस्त्यावर पडले. त्यापैकी काही लोखंडी अँगल चारचाकी वाहनात घुसले. सुदैवानं चारचाकी गाडीतील दाम्पत्यासह बालकाला काहीही झालं नाही, तर दुचाकीवरील एक महिलाही थोडक्यात बचावली. टेम्पोमध्ये अस्ताव्यस्त आणि बेशिस्तपणे अवजड सामान भरलं होतं, त्यामुळे आजूबाजूच्या नागरिकांनी टेम्पोची किल्ली काढून घेत चालकाला धारेवर धरलं. इचलकरंजीतील वाहतूक पोलिसांनी टेम्पो चालकाला ताब्यात घेऊन लोकांची समजूत काढली. इचलकरंजीतील मुख्य रस्त्यावर नेहमीच मोठी वर्दळ असते. टेम्पोतील अवजड लोखंडी अँगल चारचाकी वाहनावर किंवा दुचाकीवर कोसळले असते तर नक्कीच मोठी दुर्घटना घडली असती.